हॅलो, नमस्ते, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युरो मराठी चॅनलमध्ये. तर आज मी खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवले आहे. तर आज मला कमेंट आली होती एका व्हिडिओवरती की दीदी तुमच्या कॉलेजची व्हिडिओ बनवा ना. तर आज मी खास त्याच्यासाठीच निघाले घरातून बाहेर. तर युनिव्हर्सिटीला चालली आहे मी आणि तुम्हाला देखील दाखवते की इकडची युनिव्हर्सिटी कशा असतात आणि त्या किती शांत असतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे आज घराबाहेरचं वातावरण आहे. बारा वाजलेत आणि आता विंटर आहे तरी पण ग्रीनरी तशीच आहे. बर्फ ह्या वर्षी खूप कमी पडला आहे, तसं शांतता आहे सध्या. तर चला आपण जाऊया आता पटापट. आता माझी ट्राम आहे, तर मी ट्रामने चालली आहे. आमच्या घराच्या बाजूचे बंगलो, किती सुंदर बंगलो आहे, एकदम छान हे केलेत त्यांनी, बनवलेले आहेत. आणि इकडे जंगल. एकंदरीत आम्ही जिथे राहतो तो थोडासा आउटस्कर्ट एरिया आहे, म्हणजे थोडासा गावाकडचा एरिया आहे तो, म्हणून इथे खूप शांतता असते, जास्त लोकं नसतात. तर आता मी ज्या युनिव्हर्सिटीमध्ये चालली आहे ती मेन सिटीला येते, रिगाच्या जवळपास येते. म्हणजे रिगा मी रिगामध्येच आहे पण सेंट्रल पार्टला येते. तर आपण आता सध्या तिकडे जाणार आहे आणि तुम्ही तिकडे, तुम्हाला तिकडे गर्दी भेटेल, एवढी नाही पण भेटेल, पण इकडे नाही भेटणार. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे कोणीच नाही आहे, लोकंसुद्धा नाही आहेत. आणि ही घरं आहेत, किती सुंदर घरं आहेत, खूप छान छान घरं आहेत. तर चला पटापट जाऊया कारण माझी ट्राम आहे. कोणीच नाही आहे, कोणीही नाही. ते जे समोर दोघं दिसतात ते माझे मित्र आहेत, <laughs> ते सोडून कोणीच नाही आहे जवळपास. आणि हा एक बंगलो जो माझ्या घराच्या बाजूला, तो माझा खूप फेवरेट, किती छान आहे तो, एकदम मस्त बनवलं. मी आलो बाहेर थोडंसं चालत चालत आणि आता हा आहे थोडासा पुढे आलो आहे आणि इथे पुढे दिसेल तुम्हाला, इथे जायचं आहे. हा आहे ट्राम स्टॉप आणि ही आली आमची ट्राम. ही ट्रेन नव्हे, ट्राम, ट्रेनसारखी पण थोडी वेगळी. तर इथून आपलं यु-, जी युनिव्हर्सिटी आहे ती आणि ही जी पुढची बिल्डिंग दिसतीये त्यांचं ॲडमिनिस्ट्रेशनचं डिपार्टमेंट आहे आणि ही जी बिल्डिंग आहे ते त्यांचं हॉस्टेल आहे. आपण तिकडे जाऊयात. बस स्टॉपवरून ती अराउंड आपली बिल्डिंग आहे कॉलेजची ती आठशे मीटरच्या जवळपास आहे. ते खूप चालावं लागतं आणि तुम्ही ते खाली बघू शकता, ही सायकलची लेन आहे, म्हणजे इथे सायकल चालतात आणि इथे आपल्याला चालायचं आहे, तर इथून लोकं चालतात. तर मस्त असं त्यांनी सर्व पार्टिशन केलंय की कोणी कुठून जायचं कोणी कुठून जायचं. आणि जो तो पुढे दिसतोय ऑलिम्पिया, तो जस्ट एक मॉल टाईप आहे, त्याच्यामध्ये स्टुडंट ब्रेकमध्ये वगैरे काही खायचं असेल तर जातात खायला घ्यायला.
इथे सध्या विंटर आहे, पण पूर्ण ग्रीनरी आहे अजून. ह्या वर्षी काय माहिती बर्फच नाही पडला, नाही तर ह्या टायमामध्ये बर्फ खूप म्हणजे खूप पडलेला. आणि आता आपल्याला मस्त इथून चालत जायचंय आतमधून. ॲक्च्युली ही जी युनिव्हर्सिटी आहे, माझं एज्युकेशन कंप्लीट झालंय, माझं मास्टर्स झालंय, तर ही माझी एक्स युनिव्हर्सिटी आहे. म्हणजे कारण म्हणजे माझं एज्युकेशन झालेलं आहे. तर आता आपण बघूया बाहेरून, आणि मी ट्राय करेल आतमध्ये. मला सुद्धा माहीत नाही की मला जाऊन देतील की नाही, तरी मी ट्राय करेल. आणि हा बाहेरचा पार्ट, इथे कन्स्ट्रक्शन चालू आहे. खूप सुंदर आहे बाहेर. हा किप्साला पार्ट. आणि ही आहे झिब्रा क्रॉसिंग. हा सराउंडिंग पार्ट आहे युनिव्हर्सिटीचा. ही पण कॉलेजचीच बिल्डिंग आहे. आणि हे मस्त इथे एंट्रन्स आहे. एंट्रन्स खूप ठिकाणाहून आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे त्यांनी बिल्डिंग दाखवल्यात, म्हणजे किती डिपार्टमेंट आहेत. हे बघा, ही आर टी यूची युनिव्हर्सिटी, रिगा टेक्निकल. एवढी मोठी युनिव्हर्सिटी तुम्हाला दिसते, तीन ते चार बिल्डिंग्स आहेत एवढ्या सर्व. आणि ते डिपार्टमेंट वाईज त्यांनी आपलं मस्त हे केलं, डिस्ट्रीब्यूट केलं. आणि ते दिसेल तुम्हाला A one, A two, A थ्रीनुसार त्यांनी सांगितले की कोणतं डिपार्टमेंट कुठे आहे. आणि जर इथे वर पाहिलं तर असे मस्त इंडिकेटर दिलेत, ह्या साईडला गेले तर तुम्ही A one, A two department भेटेल, ए एट भेटेल असं. आणि मस्त असा मोठा मॅप पण दिला, Riga Technical University. आणि हे जे खाली आहे फर्स्ट फ्लोअरला ग्राउंडला आपला हा स्टुडंट सर्व्हिस सेंटर आहे इथे आतमध्ये. तर इथे I D card, xerox centre वगैरे सर्व आहे. आणि वरती हॉस्टेल आहे हे स्टुडंट लोकांचं. हे बघा इथे डायरेक्टली आहे स्टुडंट सर्व्हिस सेंटर, हे दोन तीन आहेत त्यांचे खालच्या फ्लोअरला. आणि इथून मस्त आता आपण असं आत जाऊया. आता खूप मोठी युनिव्हर्सिटी आहे, तर मस्त मी तुम्हाला दाखवते. जर तुम्ही कोणी इथे प्लॅन करत असाल की मला लातवियाला जायचं आहे रिगा टेक्निकल युनिव्हर्सिटीला, तर मी तुम्हाला दाखवते माझी युनिव्हर्सिटी कशी आहे. त्यानंतर त्या बिल्डिंगच्या मागे आल्यानंतर ही बिल्डिंग दिसते. आणि ही बिल्डिंग तुम्हाला वाटत असेल फक्त पूर्ण कॉलेज आहे, पण असं नाही आहे. हे कॉलेज आहे, हे फक्त इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्सचं डिपार्टमेंट आहे. आणि हे असे सगळे डिवाइड केलेत त्यांनी. आणि आता आपण इकडे बघू शकता तुम्ही, अजून खूप सारी मोठं आहे. आपण आता हळूहळू मस्त सगळीकडे जाऊया. मस्त आपण आता चाललो ह्या बिल्डिंगकडे. ही माझी बिल्डिंग आहे, इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट.
आणि हॉस्टेल समोर आल्यावर परत तुम्हाला डाऊट आला की मला कुठे जायचं, परत तिथे असे ॲरो लिहिले आहेत मस्त आणि बिल्डिंगचा फोटो दिला आणि डिपार्टमेंट दिले. परत तुम्ही हरवले इथे वर बघायचं आणि त्या त्या दिशेने जायचं. आणि आता इकडे पण आहे आतमध्ये खूप सारी मोठी एक पण आता सध्या आपण ह्या आतमध्ये जाऊया डिपार्टमेंटमध्ये, इलेक्ट्रिकलमध्ये, कारण माझे हात खूप म्हणजे खूप गोठले आहेत, खूप जास्त थंडी वाजली आहे मला हाताला. तर मस्त आता याच्या आतमध्ये जाऊन दाखवते की तुम्हाला कसं आहे. इथून सर्व बिल्डिंग्स असतात मस्त, कोणत्या कोणत्या एकमेकांना अटॅच आहे. इथे मस्त बसायला, बसत तर कोणी नाही कारण थंडी खूप असते. हे जे आहे आतमध्ये ते कॅन्टीन आहे मस्त मोठं असं. कॉफी मशीन मस्त लावलंय, कॉफी खूप पितात तिकडचे लोक. मस्त असे क्लासरूम्स आहेत आतमध्ये. बाहेरचा पार्ट, किती स्टुडंट्स आहेत. हीच एक युनिव्हर्सिटी ज्याच्यामध्ये तुम्हाला असे एवढे स्टुडंट्स भेटतील बघायला. आणि हा आहे कॅन्टीन. असा टाइम टेबल लावलाय लेक्चरसाठी, तुम्ही आतमध्ये आल्यावर बघू शकता की तुमचं लेक्चर कुठे, किती वाजता, कोणत्या ग्रुपमध्ये वगैरे सर्व. इथे पण डिपार्टमेंट आहे एक. आणि आता तुम्हाला हे सिम्बॉल बघून कळेलच की हा कोणता डिपार्टमेंट आहे, मेकॅनिकल. ह्या पार्टला तर मी आधी सुद्धा नव्हती आली, फर्स्ट टाइम आली तुमच्यासाठी व्हिडिओ काढता काढता. हाय एअरोनॉटिकल डिपार्टमेंट आणि याच्यावरती हेलिकॉप्टर आहे, पण ते सध्या इथून दिसत नाही, मी लांबून त्याची व्हिडिओ काढेल. खूप मोठी आहे युनिव्हर्सिटी. आता मी थकली पण काही नाही. बघा फ्लॅग मस्त Latvia.
अजून एक गोष्ट, जर तुम्ही इकडे येण्यासाठी प्रयत्न करत आहात युरोपमध्ये, तुम्हाला देखील शिकायला यायचं आहे, तर डॉक्युमेंट्स काय लागतील आणि तुम्ही काय काय तयारी केली पाहिजे ह्याचीही मी व्हिडिओ बनवली आहे. ती व्हिडिओ तुम्हाला मी लिंक करेल ह्या व्हिडिओसोबत, इथे वरती तुम्हाला ती दिसेल व्हिडिओ, तर त्यावर जाऊन तुम्ही क्लिक करू शकता आणि तुम्ही देखील क तुम्हाला देखील समजेल की काय काय डॉक्युमेंट्स मला रेडी केले पाहिजे. तर त्यानुसार तुम्ही ते डॉक्युमेंटही रेडी करू शकता जे मी रेडी केले होते माझ्या ॲडमिशनसाठी. आणि इथे असं मस्त मॅप लावला आहे की दोन हजार सात साली यांचा Latvia कसा होता. मस्त युनिव्हर्सिटीमध्ये लावलं आहे त्यांनी असं, म्हणजे ह्यावरून आपल्याला समजेल की आता काय चेंजेस आहे आणि पहिले कसे होते. हे आर्टचं डिपार्टमेंट आहे, किती शांतता आहे. आणि हे सर्व त्यांचं वर्क आहे स्टुडंट लोकांनी केलेलं. आणि हे जे तुम्ही पाहताय ते आहे स्विमिंग पूल, आर टी यूचं आहे स्टुडंट लोकांसाठी, पण ते फ्री नाही आहे, फी आहे त्याला पण. आणि ही ओपन जिम आहे. तर ही होती आजची व्हिडिओ. मी ट्राय केलं युनिव्हर्सिटीच्या आतमध्ये जायचं आणि हो, मला जाऊन जायला एंट्री होती. काही काही डिपार्टमेंटमध्ये मला जाता नाही आलं म्हणून मी नाही गेली, पण पूर्णपणे मी म्हणजे ऑलमोस्ट पूर्ण युनिव्हर्सिटी मी कवर केली आहे ह्या व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक नक्की करा, शेअर पण करा. ज्यांना युनिव्हर्सिटी म्हणजे युरोपमध्ये शिकायला यायचं आहे, जे आर टी यूमध्ये येण्यासाठी प्रयत्न करत आहेत, तर त्यांना एक आढावा भेटेल की युनिव्हर्सिटी कशी आहे कशी नाही. आणि जर तुम्हाला माहीत नाही की डॉक्युमेंट्स काय काय लागतात इकडे शिक्षणाला येण्यासाठी, तर त्याची मी व्हिडिओ बनवली आहे, त्याची लिंक मी वर इथे कुठेतरी तुम्हाला दिसेल, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला कळेल की तुम्हाला डॉक्युमेंट्स काय लागतील. तर धन्यवाद आणि बाय बाय, मस्त राहा.